दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राहुल खानचं करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यातच आता सत्कारात मिळणारी विठुरायाची मूर्ती राहुल गांधींनी नाकारल्याने ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. महाराष्ट्र भाजपने या विठुरायाची मूर्ती नाकारण्याचा व्हिडिओ शेअर केलाय. दरम्यान काय आहे व्हिडिओ पाहूयात. निषेध निषेध निषेध, विठू माऊलीचा करुणी अपमान, शहाजादा थाटतोय मोहब्बतचं दुकान, असे कॅप्शन टाकून हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होतोय. याचे पडसाद देखील दिसून येत आहे. चांदवडमध्ये एका वारकऱ्याने विठ्ठल मूर्ती खासदार राहुल गांधी यांना भेट देण्याकरिता आणली असता राहुल गांधी यांनी त्या मूर्तीचा 3 वेळा अवमान केल्याने समस्त वारकरी संप्रदाय याचा निषेध व्यक्त करतोय. तसेच या संदर्भात हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे देखील निषेध व्यक्त करण्यात आलाय. त्याची राहुल गांधींनी माफी मागावी, अन्यथा वारकरी संप्रदाय हिंदू एकता आंदोलन पक्ष भविष्यात तीव्र आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.